मिरज सिव्हिल न्यायालयीन बदली कर्मचारी असेल तर काम करा, कामगार एकजुटीचा मागांचा क्रांती सूर्यरत्न डॉक्टर बाबासाहेब. अरे, मागण्या आमच्या हक्काच्या.
छत्रपती अण्णाभाऊ साठ्यांचा.
करा. मिरज सिव्हिल येथील न्यायालयीन बदली कर्मचारी मागण्या आमच्या हक्काच्या.
सांगली आणि मिरज शासकीय रुग्णालयामध्ये गेल्या 20 ते 30 वर्षांपासून न्यायालयीन बदली कर्मचारी काम करतायत, परंतु एवढे वर्ष काम करूनही त्यांना अजून सेवेत कायम करण्यात आलेलं नाही. त्यांच्या अनेक समस्या त्यांच्यासमोर आहे असतानाही प्रशासन त्यांच्याकडे गांभीर्यानं पाहत नाही. याचा निषेध म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं आहे, निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या जिल्हाध्यक्ष संजय कांबळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहणार आहे आणि कुठल्या कामात?
मिरज हॉस्पिटलमध्ये न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 20-25 वर्षापासून त्या ठिकाणी काम करतात. मॅट कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना कायमस्वरूपी नेमणूक करणे गरजेचं होतं. त्या ठिकाणी मॅट कोर्टाचा स्पष्ट आदेश असा आहे की जसं रिक्त जागा होतील त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांना घ्या. त्या कर्मचाऱ्यांची यादी देखील जोडलेली आहे. वैद्यकीय मुंबईचे आयुक्त त्यांच्याकडे आहे, महाराष्ट्र शासनाकडे आहे. वेळोवेळी पाठपुरावा केला असताना मॅट कोर्टाचा आदेश असताना देखील हे प्रशासन किंवा हे महाराष्ट्र शासन मॅट कोर्टाचा देखील अवमान केलेला आहे. इतकी गंभीर अवस्था या मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. त्याचबरोबर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे 20-25 वर्षापासून काम त्या ठिकाणी कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना वेतन मात्र दिलं कंत्राटी पद्धतीने दिलं जातं असं सांगितलं जातं. प्रामाणिकपणे 20-25 वर्ष कोरोना काळात देखील चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम केलेलं असताना त्यांचं EPF, ESIC कोणताही कट होत नाही. मग हे ठेकेदार जरी कोण आहे, कंत्राटदार असेल तर ठेकेदार कोण आहे? 20-25 वर्षापासून ठेकेदाराचा पत्ता लागत नाही. ठेकेदार कोण आहे हे प्रशासन सांगत नाही. त्या ठिकाणी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासन अधिकारी विश्वनाथ माळी म्हणून आहेत. तो माळी तर यांना इतका प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी पिळवणूक करतात. याला कोणताही व्यवस्थित माहिती दिली जात नाही. आज देखील आम्ही प्रशासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या जो आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला न्याय मिळत नाही. आमची मागणी आहे न्यायालय बदली कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सामावून घ्या. आमची मागणी आहे न्यायालय बदली कर्मचाऱ्यांची जी काही 25-30 वर्ष होऊन काही सेवानिवृत्त झालेले आहेत, काही मयत झालेले आहेत, त्यांच्या वारसांना लाड समितीच्या समितीनुसार त्यांना अनुकंपा तत्वावर घ्यावं, कायमस्वरूपी नेमणूक करावी. पण यामध्ये कुठल्याही या ठिकाणी प्रक्रिया प्रशासनाकडून हालचाल दिसत नाही. त्यामुळे प्रशासनाच्या विरोधात आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. या आंदोलन प्रसंगी आमचे नेते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी देखील आम्ही चर्चा केलेली आहे. त्यांना देखील आम्ही हे सगळं सांगितलेलं आहे. स्वतः बाळासाहेब आंबेडकर यामध्ये लक्ष घालणार आहेत, परंतु आम्ही प्रशासनाला या ठिकाणी जागा करण्यासाठी आज आंदोलन करत आहोत. तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मी एवढंच सांगतो आणि अनेक टाइम मिरज सांगली सिव्हिल प्रशासनाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुढचा इशारा तुमचा काय राहणार आहे? कारण गेले 30-30 वर्ष लोक काम करतायत, अजूनही त्यांना सेवेत कायम केलं जात नाही. न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा ज्या अनुकंपाची भरती आहे ती केली जात नाही आहे. परवा मिरजेचे आपले जे डीन आहेत त्यांच्याशी मी बोललो होतो, त्यांनी सांगितले 15 कर्मचाऱ्यांना अशा आम्ही नियुक्त केलेलं आहे, परंतु उर्वरित अजून देणे बाकी असं त्यावेळी त्यांनी सांगितलं. तुमची प्रतिक्रिया काय राहणार?
जे अधिष्ठात्याने आपल्याशी चर्चा केली, 15 कर्मचाऱ्यांनी जे नेमणूक केली म्हणतात, त्या 15 कर्मचाऱ्यांच्या बरोबरच अजून देखील 50 कर्मचारी त्याच यादीत आहेत आणि त्यांना देखील सांगितलं होतं की तुम्हाला टप्प्याटप्प्याने आम्ही त्यामध्ये समावेश करू. आणि हे जे 15 कर्मचारी आहेत ते आता अलीकडे 5-6 महिने केले, गेले अनेक वर्षापासून अनेक वर्षाच्या मागे केलेले आहेत आणि त्यानंतर देखील रागाधिक्त असताना देखील त्या ठिकाणी उर्वरित कर्मचाऱ्यांना घेतलं जात नाही. आमचा पुढचा आंदोलनाचा इशारा असा असेल, यामध्ये जर प्रशासनाने या ठिकाणी गांभीर्य नाही घेतलं तर आम्ही वैद्यकीय आयुक्त जे मुंबईचे आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही जाब विचारणार आहोत या संबंधित. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये प्रधान सचिव, राज्यपाल यांची भेट घेऊन पुढील प्रक्रिया आम्ही या ठिकाणी राबवणार. वेळ पडली तर न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी आम्ही न्यायालयात याचिका देखील दाखल करू, असं आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच या सांगली सिव्हिल आणि सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे न्यायालयीन बदली कर्मचारी जे काम करतायत त्यांना गेल्या 25-30 वर्षांपासून सेवेत कायम करण्यात आलेलं नाही, परंतु या संदर्भामध्ये प्रशासनाने लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबईमधील जे आरोग्य आयुक्त आहेत आरोग्य विभागाचे त्यांनाही या निमित्तानं घेराव घातला जाईल आणि वेळ पडल्यास न्यायालयाचे दरवाजे ठोठवायलाही आम्ही मागे पुढे पाहणार नाही, अशा तऱ्हेचा इशारा या निमित्ताने देण्यात आला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.